मंचर दिनांक 23 फेब्रुवारी रोजी पुणे जिल्ह्यातील शिक्षणशास्त्र महाविद्यालय म्हणून नावाजलेल्या अनेक कार्यक्रम उपक्रमांनी भावी शिक्षकांना घडवणारे डॉ.एम ए खान B.Ed कॉलेजमध्ये रक्तदान शिबीर पार पडले, ज्यात विद्यार्थी शिक्षक, विद्यार्थी शिक्षकांसह प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व संस्था पदाधिकाऱ्यांनी रक्तदान करून महापुण्याचे काम करून सामाजिक जबाबदारीचे पालन करत नवा आदर्श घालून दिला. संजीवनी ब्लड बँक भोसरी यांनी रक्तसंकलनाचे काम वैद्यकीय पथकासह करून प्रत्येकास प्रमाणपत्र तर संस्थेतर्फे प्रत्येक रक्तदात्यास पेनड्राईव्ह व नाश्ता देण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे सचिव शाहिदभाई सय्यद, खजिनदार मनसूरभाई शेख, रजिस्ट्रार अब्दुल गनी शेख, प्राध्यापक अशीर शेख, प्राध्यापक संदीप ढोकणे उपस्थित होते. प्राचार्य अनंत बोरकर यांनी मनोगत व्यक्त केले तर प्राध्यापक कैलास जाधव यांनी सूत्रसंचालन केले. Maharashtracha झंझावत न्यूजसाठी संपादक प्राध्यापक अनिल nighot.
हायस्कूलमध्ये येण्याचा खूप दिवसानंतर योग आला. ॲक्च्युली मी मंचरमध्येच राहिला आहे, परंतु असं कॉलेजमध्ये येण्याचा पहिल्यांदाच प्रसंग आहे. मी छोटीशी माझी ओळख करून देतो. माझं नाव योगेश चिखले. म्हणजे टॅगलाईन जर म्हणायचं म्हटलं तर आरोग्य मित्र योगेश चिखले म्हणून मी माझी एक ओळख निर्माण केली आहे. माझं फाउंडेशन आहे social help and health foundation म्हणून, जे 10 वर्षापासून आहे, जे रजिस्टर आहे धर्मदाय अंतर्गत. त्या माध्यमातून मी आपल्या ज्या ग्रामीण भागामध्ये, म्हणजे तुम्हाला कदाचित माहिती असेल, जुनी राजीव गांधीची योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना, आत्ता आयुष्मानची योजना, तर ह्या ज्या काही योजना आहेत किंवा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, राष्ट्रीय जननी सुरक्षा योजना, ह्या ज्या काही योजना आहेत, ह्या योजनामार्फत गरीब कुटुंबातील किंवा दुर्धर जे कुटुंब आहेत, गरीब कुटुंब आहेत, जे निराधार आहेत, अपंग आहेत, असे जे काही कुटुंब आहेत, ह्या कुटुंबांना शासकीय योजनेचा लाभ कसा मिळेल यावर गेल्या 10 वर्षापासून मी काम करतो. मी ऑलरेडी जॉबला महिंद्रामध्ये चाकणला, परंतु मला लहानपणापासून आवड आरोग्य क्षेत्राची असल्यामुळं माझं रोटेशन 3 शिफ्टमध्ये असल्यामुळे मी हे जे काही लोकांना जी काही सेवा आहे आरोग्य मित्रांमार्फत, म्हणजे जे अंगीकृत हॉस्पिटल आहेत आपल्या धर्मदायची किंवा जे शासकीय अंगीकृत हॉस्पिटल आहेत महात्मा फुले जन आरोग्य योजनेची, याच्यामध्ये अनेक शस्त्रक्रिया होतात, जवळजवळ 1300 शस्त्रक्रिया होतात. परंतु ह्या शस्त्रक्रिया कशा होतात, कुठं होतात हे लोकांना माहीत नाही, किंवा कोणती शस्त्रक्रिया बसते किंवा कोणती बसत नाही, त्याच्यासाठी काय करावं लागेल, काय डॉक्युमेंट लागतात वगैरे. तर अशा ह्या याच्यामार्फत मी गोरगरीब रुग्णांना जवळजवळ 2000 ऑपरेशन्स आतापर्यंत फ्रीमध्ये झाले. आणि वेगवेगळे जे काय कॅम्प आहेत ते 5-5, 6-6, 7-7, कोणाला 1 लाख नाही, 2 लाख नाही, वेगवेगळ्या हॉस्पिटलमार्फत कॅम्प घेऊन त्याचे जे काय पेशंट निघतात, मग अगदी मोतीबिंदू असेल, कोणाला अँजिओप्लास्टी असेल किंवा कोणाला किडनी स्टोन असेल, असे अनेक प्रकारचे जे काही कॅम्प आहेत ते मी ऑर्गनाईज करतो. कॅन्सरचे चेकअप असेल ते ऑर्गनाईज करतो आणि त्यामार्फत जे पेशंट निघतात ते पूर्णपणे योजनेमध्ये कोणाचा 1 रुपया न घेता पूर्णपणे योजनेमध्ये ऑपरेट करतो. तर असं हे सेवा करत असताना हे माझं आवडीचं क्षेत्र असल्यामुळे मी हे जे काय आहे ते लोकांसाठी सेवा करत होतो. त्यामध्ये हे सर्वात महत्त्वाचा म्हणजे पार्ट जो काय आहे तो म्हणजे मृत्यूला जर रोखण्याचं जर सर्वात मोठं माध्यम जर कोणतं असेल तर ते रक्तदान आहे. म्हणजे अगदी इमर्जन्सी गोल्डन हवर म्हणतो आपण त्याला, म्हणजे त्या गोल्डन हवरमध्ये जर ती जर रक्त जर एखाद्याला गरजेचं असेल आणि तेवढा गोल्डन हवरमध्ये जर रक्त जर त्या व्यक्तीला जर मिळालं तर निश्चित ते त्या जो कोणी आहे व्यक्ती, लहान असेल, मोठा असेल, ज्येष्ठ असेल, त्याला आपण मृत्यूपासून रोखू शकतो. आणि ही ताकद फक्त रक्तदानात आहे. मग तिथं ना कोणता जात पाहिली जात, ना धर्म पाहिला जात, ना पंथ पाहिला जात, ना का तो लेडीज आहे की जेंट्स आहे की लहान आहे का मोठा आहे. परंतु याचं सर्वांचं मूळ जर काय असेल तर ते रक्त आहे. आणि हे रक्त इतकं मौल्यवान आहे का आत्तापर्यंत हे रक्त तयार करण्याचं मशीन शास्त्रज्ञांना अवगत झालेलं नाही. आणि हे फक्त ऐच्छिक आहे, हे रक्तदान कुणीही बळजबरीने घेऊ शकत नाही. हे आपल्यावर आपल्या आईवडिलांचे, आपल्या शिक्षकांचे, आपल्या नातेवाईकांचे किंवा आपण ज्या प्रवाहामध्ये राहतो ज्या त्यांचे एक ब्लेसिंग आहे, एक आशीर्वाद आहे, त्यांच्या संस्कारामुळे आपण हे रक्तदान करायला म्हणजे काय प्रेरित होत असतो आणि आपण रक्तदान करत असतो. तर याच्यामध्ये एक छोटासा उद्देश असा आहे रक्तदानामध्ये की आपण आपली जी काही चेकअप आहे ही पूर्णपणे करत नाही. म्हणजे आपल्याला वाटतं की आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे किंवा आपल्याला वाटतं इथं फ्रीमध्ये आहे, परंतु आपण स्वतःहून जात नाही चेकअप करायला आपल्या बॉडीमध्ये काय काय प्रॉब्लेम किंवा चेंजेस आहेत म्हणून. पण हे रक्तदानामध्ये काय होतं, रक्तदान केलं का याच्यामध्ये काही टेस्ट केल्या जातात, काही ॲबनॉर्मल टेस्ट असतात की ज्या आपण कधी करतच नाही, परंतु त्या त्याच्यामध्ये झालेल्या असतात. आणि त्याच्यामध्ये जर ॲबनॉर्मल काही गोष्ट जर निघाली तर ही तुम्हाला लगेच कळवली जात नाही किंवा आम्ही पण सांगत नाही. हा जो काय डाटा आहे तो ICMRला जातो. ICMR तुम्हाला काउन्सिलिंग करतं. समजा एखादा ॲबनॉर्मलमध्ये काही आजार निघाला तर ती जी काय ICMRची टीम आहे ती तुमच्याशी समुपदेशनाचं काम करते की तुम्हाला काय काळजी घेतली पाहिजे, तुम्ही कोणता आहार घेतला पाहिजे, तुम्ही त्याच्यासाठी काय उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे. आणि हा पार्ट त्या व्यक्तीचा स्वतःचा अधिकार आहे, मला काय आजार आहे तो दुसऱ्याला कोणाला सांगायचा अधिकार नाही. त्या व्यक्तीला जर वाटलं की मला माझा काय आजार झाला तो सांगायचा तरच तो सांगू शकतो, पण इतर कुणीही आपल्याला बोलू शकत नाही. अँड म्हणजे मला जरी कळलं तरी मी बोलू शकत नाही, तो राईट्सच नाही मला, तो राईट्स फक्त तुम्हालाच आहे. म्हणून शासकीय यंत्रणेमार्फत जे ICMRच्या ज्या काही टेस्ट म्हणजे टेस्ट झाल्यानंतर जो डाटा जातो ते ICMR तुमचा जो काय मोबाईल नंबर आहे त्याच्यावर कॉल करतो, तुम्हाला एका विशिष्ट ठिकाणी कॉलवर मार्गदर्शन केलं जातं किंवा जर मेडिसिनची गरज असेल तर ती मेडिसिनची उपलब्धता कशी होईल हे समजून सांगितलं जातं. तर हा पार्ट आता याच्यामध्ये एक ब्लड डोनेट होतंय की दोन होतंय याच्याशी काही म्हणजे याला काही महत्व नाही. फक्त याच्यात महत्व असं आहे की जो स्वइच्छेने येईल त्यालाच, म्हणजे तुमचं एक झालं तरी कॅम्प झालेला आहे आणि 10 झालं तरी कॅम्प झालेला आहे. याच्यात कुणी नाही केलं तरी कॅम्प झालेला आहे, नाही केलं तरी कॅम्प झालेला आहे. पण याच्यामध्ये विषय हा आहे की सर्वात महत्त्वाचा की आतापर्यंत ब्लड कॅम्प अनेक होतात, ब्लड कॅम्प होतात, कोणाला ब्लड लागलं कोण देतं न देतं, परंतु मी आजपर्यंत म्हणजे माझ्या कंपनीमार्फत जवळजवळ 1000 ब्लड बँक म्हणजे कलेक्शन झाले. कोणाला ब्लड लागलं ज्याने डोनेट केलं त्याला तर मिळतेच, परंतु मला जर कॉल केला आणि त्याला जर रक्ताची जर गरज जर भासली तर मी कुणी ब्लड केलेलं असो किंवा न केलेलं असो माझ्याकडे कॉल आला का मी त्याला फ्रीमध्ये सर ब्लड उपलब्ध करून देतो. आतापर्यंत मी 84 बॅगा ज्या ब्लड न दिलेल्या त्यांना फ्रीमध्ये दिलेल्या. तर हे मी माझं एक आवडीचे क्षेत्र म्हणून हे मी याच्यामध्ये मी ना माझ्या नावासाठी काम करतोय नाही, पण एक समाजाचं आपण काहीतरी देणे लागतो, यातून एक जनजागृती होते, अवेअरनेस निर्माण होतो आणि एक आपण एक चांगल्या.